ग्रामीण भागात कारहुणीचा सण उत्साहात साजरा. शनिवार दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी कारहुणीचा सण साजरा करण्यात आला. अक्कलकोट तालुक्यातील पितापूर या गावात कारहुणीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून मान्यवरांच्या हस्ते रिबीन कापून बैलांच्या मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यामध्ये शेतकरी बांधवांनी हलगीच्या तालावर पारंपरिक नृत्य साजरे केले. या दिवशी बैलांना व इतर जनावरांना रंगीबेरंगी कलरने रंगवले जाते. त्यांच्या शिंगांना बाशिंगे बांधली जातात व त्यांना नैवेद्य दाखवून त्यांची पूजा करून गावभर मिरवणूक काढली जाते. वर्षभर शेतात राब राब राबून हे बैल आपल्या मालकांचे प्रामाणिकपणाने काम करत असतात. अशा या बैलांना आजच्या दिवशी म्हणजेच कारहुणी या दिवशी त्यांना आपले मालक हे कसल्याही प्रकारचे काम लावले जात नाही, यांना याच दिवशी आराम दिला जातो. Bureau report, Jansabut news, Ajmer Shaikh, Solapur.
नजर होती तीक्ष्ण, पारखीला हिरा.
जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.